मंडळी, 2 डिसेंबरला राज्यातील बहुतेक पालिका निवडणुकांसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. पण न्यायालयीन अपील दाखल असलेल्या राज्यातील 24 नगर परिषद व नगरपंचायतीसाठी येत्या 20 डिसेंबरला मतदान होणार आहे. तर 21 डिसेंबरला मतमोजणी होऊन सर्वच निकाल घोषित होतील. त्यापूर्वी 2 डिसेंबरला झालेल्या मतदानानंतर आता निकालात आपणच बाजी मारणार असा दावा सर्वच राजकीय पक्ष करताना दिसतात. पण सामान्य लोकांमध्ये चर्चा रंगली आहे ती मतदानाच्या शेवटच्या 48 तासात घडलेल्या घडामोडींची. शेवटच्या 2 तासात राज्यातील मतदारांना ठिकठिकाणी पैसे वाटप झाल्याचं सांगण्यात येत आहे. काही ठिकाणी तर थेट मतदान केंद्राबाहेरच मतदारांना 500-1000 रुपये वाटप करतानाचे व्हिडिओ व्हायरल झालेत. पण Parbhani जिल्ह्यात मात्र पैशांचा अक्षरशः पाऊस पडल्याच्या चर्चा आहे. Parbhani जिल्ह्याच्या 3 विधानसभा मतदारसंघातील 7 नगर परिषद निवडणुकांमध्ये अत्यंत चुरशीच्या लढती बघायला मिळाल्या. स्थानिक पुढाऱ्यांनी जोरात प्रचार केला, उमेदवारांनी घरोघरी भेटी दिल्या, त्यांनी मतदारांना भली मोठी आश्वासनं दिली. सगळ्याच उमेदवारांनी शहराचा, आपल्या वॉर्डाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मतदान करण्याचं आवाहन केलं. पण शेवटी हे सगळं विसरून गोष्ट आली पैसे वाटपावर. विकासाच्या गप्पांना काहीच थारा उरला नाही आणि मतांचा अधिकार लक्ष्मीच्या दावणीला बांधला गेला. Parbhani जिल्ह्याचे उबाठाचे खासदार sanjay jadhav यांनी जिल्ह्यात तब्बल 250 कोटींची उलाढाल झाल्याचं खळबळजनक विधान केलं. शेवटच्या 2 दिवसात जिल्ह्यातील 7ही नगरपालिका निवडणुकांमध्ये एवढी मोठी आर्थिक उलाढाल कशी झाली, कुठे काय घडलं, खासदार sanjay jadhav यांनी केलेले गंभीर आरोप काय आहे आणि लोकशाही नक्की नासवतंय कोण, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. सुरुवातीला 7ही नगर परिषदांमधील लढतींचं स्वरूप समजून घेऊयात. तर विधानसभा मतदारसंघ निहाय नगर परिषदांचा विचार केला तर पाथरी मतदारसंघात 3 नगर परिषदांची निवडणूक पार पडली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे राजेश विटेकर या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. पाथरी नगर परिषदेवर मागील 35 वर्षांपासून एक हाती वर्चस्व असलेले काँग्रेसचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यासमोर यावेळी आमदार विटेकर आणि शिवसेना शिंदे गटाचे सईद खान यांनी मोठं आव्हान निर्माण केलं होतं. बाबाजानी यांचे सुपुत्र जुनेद खान दुर्राणी, सईद खान यांचे मोठे बंधू आसेफ भैया खान आणि घडीचे उमेदवार माजी नगराध्यक्ष अन्सारी मोईज मास्टर या 3 उमेदवारांमध्ये नगराध्यक्ष पदासाठी काट्याची टक्कर बघायला मिळाली. या नगर परिषदेची निवडणूक सुरुवातीपासून प्रचंड चर्चेत होती. याशिवाय पाथरी विधानसभेतील मानवत नगर परिषदेसाठी महायुतीतील घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना भाजप युती अशी थेट लढत पार पडली. तर सोनपेठ नगर परिषदेसाठी अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध सर्वपक्षीय शहर परिवर्तन आघाडी असा रंगतदार सामना बघायला मिळाला. यावेळी राष्ट्रवादीचे माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड यांच्यासमोर मागील 25 वर्षांपासूनची सत्ता टिकवण्याचं आव्हान होतं. त्यामुळे अपेक्षेप्रमाणे पाथरी मतदारसंघातील या तीनही नगर परिषद निवडणुकांमध्ये शेवटच्या 2 दिवसात लक्ष्मी अस्त्राचा पुरेपूर वापर झाला.
आता गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर या ठिकाणी गंगाखेड आणि पूर्णा या दोन शहरात नगर परिषद निवडणूक पार पडली. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे. गंगाखेड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी यावेळी चौरंगी लढत बघायला मिळाली. आमदार गुट्टे यांच्या शहर विकास आघाडीकडून निर्मला देवी गोपाल दासजी तापडिया, काँग्रेसकडून उजमाईन शेख, भाजपकडून जयश्री रामप्रभू मुंडे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून उर्मिला मधुसूदन केंद्रे असे चार उमेदवार रिंगणात होते. माजी मंत्री धनंजय मुंडे गंगाखेड शहरात दोन वेळा बहिणींच्या प्रचारासाठी आल्यानं निवडणुकीचा माहोल चांगलाच तापला होता. दुसरीकडे पूर्णा नगर परिषदेसाठी शिंदे सेना, भाजप युती, ठाकरेंची सेना, काँग्रेस, आमदार गुट्टे यांची पूर्णा विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी अशी पंचरंगी लढत बघायला मिळाली. आता जिल्ह्याच्या पालकमंत्री असलेल्या भाजप नेत्या मेघना बोर्डीकर यांच्या जिंतूर सेलू मतदारसंघाबद्दल बोलायचं तर जिंतूर नगर परिषदेवर यापूर्वी अजित पवारांच्या राष्ट्रवादीची म्हणजेच माजी आमदार विजय भांबळे यांची सत्ता होती. यावेळी मेघना बोर्डीकर या मंत्री असल्यानं त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. भांबळे विरुद्ध बोर्डीकर या दोन गटात या ठिकाणी अटीतटीचा सामना बघायला मिळाला. तर सेलू नगर परिषदेसाठी भाजप विरोधातील शहर विकास आघाडीत भांबळे गट सामील झाला होता. मंत्री मेघना बोर्डीकर यांनी मतदारसंघातील दोन्ही नगर परिषदांसाठी मोठी फिल्डिंग लावल्याचं बोलल्या जात आहे. त्यासाठी पैशांची वारेमाप उधळपट्टी केल्याच्या चर्चा आहेत. मंडळी, Parbhani जिल्ह्यातील सातही नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये मनी, मसल आणि माइंड गेमचा मोठा वापर झाला. शेवटच्या टप्प्यात तर मतदारांना अगदी सोन्याचा भाव आला होता. म्हणूनच काय की यंदा मतदानाची टक्केवारी देखील जोरात वाढली आहे. या निवडणुकांमधील अर्थकारणाची आता जी चर्चा होतीये ती अतिशय धक्कादायक आहे. या निवडणुका कशा पार पडल्या, कसा प्रश्न जेव्हा माध्यमांनी खासदार sanjay jadhav यांना विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं की लोकशाही संपुष्टात आली असं म्हणायला हरकत नाही. भाजप पक्षाला जे पाहिजे होतं तेच या निवडणुकांमध्ये झालंय. आजपर्यंत मी अनेक निवडणुका बघत आलोय, स्वतः लढत आलोय, पण एवढे पैसे कधीच कुण्या निवडणुकीला लागले नाही, ही वस्तुस्थिती आहे. Parbhani जिल्ह्यात अक्षरशः पैशांचा पाऊस पडला. सातही नगरपालिकांमध्ये शेवटच्या 2 दिवसात तब्बल 200 ते 250 कोटी रुपयांची उलाढाल झाली. एकट्या पाथरी विधानसभा मतदारसंघात 100 कोटींची उलाढाल झाली असेल तर एका मताला 5 ते 10 हजार रुपयांचा भाव होता. 10 मतं असलेली कुटुंब या निवडणुकीत लखपती बनले आणि सत्ताधारी गटातील 3 प्रमुख पक्षांमध्येच यासाठीची स्पर्धा चालू होती. पुढे खासदार जाधव असंही म्हणाले की भाजपकडे बघायचं काम नाहीये, शिंदे गट तर मालामाल आहे, त्यांच्या नेत्यांनी कधीच आयुष्यात बघितला नसेल एवढा पैसा सध्या त्यांच्याकडे आहे आणि अजितदादा तर पहिल्यापासूनच गब्बर आहे. एवढा पैसा घालून जर निवडणुका जिंकल्या तर निवडून येणारे नक्की काय साध्य करणार? ते खरंच समाजाची सेवा करण्यासाठी सत्तेचा उपयोग करणार की गेलेले पैसे काढण्यासाठी सत्ता भोगणार, याचा विचार आपण करावा. आता एवढे पैसे वाटप असतील तर आपल्या निवडणूक आयोग करतो तरी काय?
या प्रश्नावर उत्तर देताना खासदार sanjay jadhav यांनी सांगितलं की निवडणूक आयोगाची संकल्पनाच मुळात मोडीत निघाली आहे. TN Seshan सारखा माणूस ज्यांनी आदर्श आचारसंहिता घालून दिली त्याची सगळी विल्हेवाट या भारतीय जनता पार्टीनं लावून टाकली आहे. तर 2 तारखेला लागणारा निकाल 21 डिसेंबरला गेला. याबद्दल बोलताना ते म्हणाले की हे सर्व भाजपचं गौड बंगाल आहे. असं असेल तर निवडणुका घेताच कशाला? न्यायव्यवस्थेसारखी यंत्रणा जर ते नियंत्रित करत असतील तर यावर आपण काय बोलणार, असा संतप्त सवाल खासदार जाधवांनी उपस्थित केले. दुसरीकडे Parbhani जिल्ह्यात अशीही चर्चा ऐकायला मिळते की ज्या गंगाखेड मतदारसंघाला लक्ष्मी अस्त्रांच्या वापरासाठी राज्यभरात ओळखलं जात होतं, आता ती जागा पाथरी मतदारसंघाने घेतली आहे. या ठिकाणी 2024च्या विधानसभा निवडणुकीतही मतदारांना पैसे वाटण्यासाठी उमेदवारांमध्ये चढाओढ बघायला मिळाली होती. प्रत्येक निवडणुकीत जर अशी कोटींचा उड्डाण पाहायला मिळत असेल तर भारतीय लोकशाही खरंच रसातळाला गेली की काय असा प्रश्न पडतो. नेत्यांच्या सत्तेसाठीचा संघर्ष इतका आहे की ते आता जनतेलाच भ्रष्टाचाराच्या मार्गावर नेत आहेत. पण यात नेमका दोष द्यायचा कुणाला? पैसे घेणाऱ्या जनतेला की पैसे वाटणाऱ्या पुढाऱ्यांना? लोकशाही नक्की कोण नासवतंय? आणि जनता जर पैशांच्याच भरोशावर आपला नेता निवडणार असेल तर विकासासाठी पुढाऱ्यांना दोष द्यावा का? यावरील तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.